खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.
की गेल्या दोन महिन्यापासून आपण काही ठिकाणच्या घटना ऐकतोय, तर माझा तुम्हाला शब्द आहे की ह्या सगळ्या ड्रग्सच्या प्रकरणामध्ये, ह्या ड्रग्सच्या प्रकरणामध्ये जर आपल्या विट्यातल्या लोकल लोकांचं कनेक्शन असेल तर ते उघडच करावं लागेल, या सगळ्या लोकांना त्यांच्यापर्यंत पोहोचावं लागेल. ह्या ड्रग्स प्रकरणाचा इतर अवैध व्यवसायांचा कोण आका आहे, त्या आकाचा आका कोण आहे हे सुद्धा शोधून घेण्याची जबाबदारी प्रशासनाला आम्ही एल सी बीला पण सांगणार आहे आणि एस पी साहेबांना पण विनंती करणार आहे की आका बोका एकही माणूस यातला राहणार नाही, सगळे त्या रेकॉर्डवरती आणले जातात. या हेतून आम्ही सगळे प्रयत्न करतोय आणि तशा सूचना प्रशासनाला वेळोवेळी आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय. एक अपेक्षा तुम्ही व्यक्त केली की अं, विषबाधा काही मुलांची झाली होती आणि खूप मोठी संख्या होती, जवळपास सत्तावीस ते तीस मुलांना त्या ठिकाणी विषबाधा झाली होती. आणि ज्या वेळेला मला कळलं त्यावेळेला आमदार म्हणून, कारण फक्त घोषणा करून आणि प्रेस घेऊन तो प्रश्न सुटत नसतात. आमदारांना किंवा लोकप्रतिनिधींना याचं जाण असली पाहिजे की एखादं संकट समोर आलं तर ते सोडवण्यासाठी पहिल्यांदा विचार केला पाहिजे, बाकीच्या गोष्टी नंतर. ते मला ज्यावेळेला फोन आला की अशी अशी वीस मुलं विषबाधा झालेली इथं सरकारी दवाखान्यामध्ये आणले, ती आल्या आल्या मी सगळे कार्यक्रम रद्द करून मी ताबडतोब त्या हॉस्पिटलतून निघालो. खानापूर ते विटा या वीस किलोमीटरच्या अंतरामध्ये तुम्ही माहिती घ्या, तुम्हाला माझं सीडी रिपोर्ट मी सुद्धा द्यायला तयार आहे. या विटा शहरातल्या सगळ्या लहान मुलांच्या डॉक्टरना, पेडियाट्रिक पेडियाट्रिशियनना मी सगळ्यांना फोन केले, तुम्ही ताबडतोब तिकडे या. जेवढ्या अँब्युलन्स अवेलेबल होतील ते सगळ्या मी तिकडं आणण्याचा प्रयत्न केला. जेवढी मेडिसिन्स अवेलेबल होतील मी येण्यापूर्वी हे सगळं तिथं तयार करून ठेवलं. मी या आपल्या आरेशला चार अँब्युलन्स ठेवल्या होत्या, हॉस्पिटल जवळ मी दोन अँब्युलन्स पाठवून दिल्या, एक पथक डॉक्टर तिथं पाठवून दिलं की मुलं येण्याची वाट बघू नका, आणि कोणाला सिम्पटम दिसतात का, आणि कोणाला काय त्रास होतोय का. काही मुलं दोन का तीन मुलं आपण शिफ्ट केली. शिफ्ट करताना सुद्धा तिथं सिव्हिल सर्जन साहेबांना कॉन्टॅक्ट करून तिथे सगळी व्यवस्था तिथे तयार ठेवण्याचा प्रयत्न केला होता. ही जबाबदारी लोकप्रतिनिधी म्हणून आमदार या नात्यानं मी अत्यंत फक्त ह्या गोष्टी सगळ्या सांगत बसत नाही. मी इतकं काम करतो की तुम्हाला काय काय सांगायचं असं होईल परत. आता त्याचं भांडवल कधी काय करायचं नसतं, कारण काही दिवसापूर्वी तुमच्या संबंधित एका शाळेमधनं एक प्रकरण असं घडलं होतं की एक चौदा वर्षाची मुलगी, मी अजिबात नाव सांगणार नाही, चौदा वर्षाची मुलगी, तिला फक्त वेळेत हॉस्पिटलाइज केलं नाही तुमच्या संस्थेतनं म्हणून ती परत व्हेंटिलेटरवरती गेली. तिची अख्खी ट्रीटमेंट व्हावी, मी तिला सात दिवस मी ऑब्झर्व करत होतो, डॉक्टरना रेग्युलर कॉन्टॅक्ट करतो की कसे आहे, शिफ्ट करायला लागतंय, पुढे न्यावं लागतंय, पण मुलगी वाचली पाहिजे. मी कधीही तुमच्या नाव घेतलं नाही, त्याची प्रेस घेतली नाही, कारण लोकप्रतिनिधी जबाबदारी असते. तुम्हाला परत सांगतोय की मी आता तुमचं सुद्धा आमदार आहे.
त्यामुळं तिथं सुद्धा तुमची बदनामी व्हावी, शहराची बदनामी व्हावी या हेतून मी आरोप प्रत्यारोप केलेला नाही. ही घटना गांभीर्याने घेण्याची खूप गरज आहे. तुम्हाला काय वाटतं, एखादी सूचना द्या, suhas babar आमदार म्हणून शंभर टक्के स्वीकारेल. आपल्याला आता मॅच्युरिटी आली पाहिजे. विस्कटून तुम्हाला मतं मिळणार नाहीत. प्रशासन त्यांच्या पद्धतीनं काम करते, त्यांना काम करू द्या. माझं उलट असं म्हणणं आहे की तुम्ही सहकार्य करा. तुम्हाला जर काही विषयातली माहिती असेल, कारण ते जिथं ड्रग्सचा कारखाना चालू होता तयार करायचा, ती शेड कुणाच्या संबंधित आहे, ती लोक कुणाच्या पार्टीचे आहेत, इथपण इथपर्यंत जर आपल्या उलट्या शहरामध्ये होत असेल तर तुमची पण जबाबदारी आहे, माझी पण जबाबदारी आहे. मी माझी जबाबदारी नाकारणार नाही. एकत्रितपणे राजकारण राजकारणाच्या ठिकाणी होईल, पण माझी तुम्हाला एखादा दारू विकत असेल तर ती गोष्ट वेगळी, पण ड्रग्सनं या विटा शहरातल्या अनेक मुलांचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. किंबहुना नशेतला माणूस ड्रग्सच्या काय करले तर नियम नसतो. अत्यंत धोकादायक असेल तर ड्रग्स आयुष्य धोकादायक आहे. मी तुम्हाला पण विनंती करणार आहे, अधिक ह्या मतदारसंघातल्या सगळ्या जनतेला विनंती करणार आहे की ह्या विषयावरती आपल्या सर्वांचं बारीक लक्ष पाहिजे, आपल्या कुटुंबात सुद्धा लक्ष पाहिजे. आणि जर कोण राजकीय कार्यकर्ते याच्यात इन्व्हॉल्व असतील तर त्यांना माझी विनंती आहे, तर माझ्या पार्टीत असू द्या किंवा कोणाच्याही पार्टीत असू द्या, हे खपवून घेतलं जाणार नाही, हे मोडलं जाणार. या मतदारसंघामध्ये कालच माझी डीवायएसपी साहेबांसोबत मिटिंग झाली. दोन महिन्यामध्ये अत्यंत शिस्तीनं काम करण्याची जबाबदारी मी प्रशासनाला दिली, त्यांना फ्री हँड दिलाय डिपार्टमेंटला. मी अगदी स्पष्टपणे सांगतो, ट्रिपल सिक्सला सुद्धा आम्ही कुणाला आता फोन करणार नाही. जर एखादं जेन्युइन प्रकरण असेल, हॉस्पिटल असेल काय असेल तर आम्ही मदत करू, नाहीतर प्रशासनाला आम्ही फ्री हँड दिलाय. पोलिसांचा वचक त्या मतदारसंघावरती, तिथल्या गुन्हेगारावरती राहील, ती जबाबदारी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी घेतलेली आहे. त्यामुळं बदनामी करण्यापेक्षा या शहराची जरी तुम्हाला स्वीकारलं नसलं तरी सुद्धा आपली जबाबदारी, कारण चाळीस वर्ष तुम्ही या शहरावरती राज्य केलंय, त्यामुळे आता मिळालं नाही म्हणून बदनामी करण्यापेक्षा ह्या लढाईमध्ये तुम्ही तुमच्या पद्धतीनं सामील व्हा, आम्ही आमच्या पद्धतीने सामील होतो. तुमच्या संबंधित यात काही लोक असतील तर त्यांना ताबडतोब सूचना देऊन तुम्ही त्यातनं बाहेर पडा. कारण नसताना माझी बदनामी करायला नादात शहराची आणि मतदारसंघाची बदनामी करू नका, एवढी साधी आणि प्लेन माझी विनंती
विटा शहरात अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. नगरपालिका प्रशासन आहे, त्याची देखील जबाबदारी तुमच्यावर होती असा आरोप केला जातो.
आहे. मी नाकारणार पण नाही. जबाबदारी जर माझी असेल तर माझी तुम्हाला जबाबदारी ज्याला माझ्यावर देत आहे त्याला चांगलं काम झालं तर त्याचं क्रेडिट सुद्धा मलाच आहे, एवढीच माझी विनंती आहे. ज्या गोष्टी व्हायला पाहिजेत, आता भाजी मंडई त्याविषयी आम्ही आता हळूहळू टप्प्यान टप्प्याने बोलणार आहे. भाजी मंडई किती वर्षापूर्वी भाजी मंडई शिफ्ट झाली, सोळा वर्षांनी तुम्हाला उपलब्ध झाले का की भाजी मंडई तिथे चालत नाही?
हे फक्त प्रशासन बदनाम करायचं आणि त्या माध्यमातून मी बदनाम होतोय का असा प्रयत्न चालू आहे. या सगळ्या गोष्टींचं उत्तर मी तुम्हाला आरोप करून उत्तर नाही, पण ह्या गोष्टींचे मी तुम्हाला मुद्दाम सांगतो की कंटिन्युअस या विषयात विटा शहरात काम चालू आहे. ट्रॅफिक, पार्किंग, भाजी मंडई, पाण्याची व्यवस्था या सगळ्यावरती आम्ही काम करतोय. आम्ही जबाबदारी झटकणार नाही, कारण लोकांनी मला निवडून दिले, विट्यातल्या लोकांनी मला साडेचार पाच हजार मतांनी लीड दिले, त्यामुळं ती माझी जबाबदारी आहे. हा शहराचा चेहरा मला बदलायची जबाबदारी घेऊन मी त्या ठिकाणी काम करणार.
तुम्ही आढावा बैठक घेतली तर पुन्हा काहीच हालचाल नाही त्या आढावा बैठक.
नाही असं तुम्हाला वाटतंय. आढावा आढावा बैठकीनंतर त्या आढावा बैठकीमध्ये काही मिनिट्स तयार केले होते. त्या मिनिट्समध्ये जेवढं सूचना दिले गेले त्या सगळ्या सूचनांचं पालन करण्याचे, अनुपालन करण्यासाठी सुद्धा आम्ही कमिटी तिथे नेमणार आहे की ज्या सूचना दिल्या गेल्या होत्या त्याचं काम झालंय न झालंय. कारण मी दर महिन्याला विटा शहरातल्या लोकांसाठी नगरपालिकेमध्ये जनता दरबार माझा फक्त विटा शहरासाठी भरेल. ज्या लोकांच्या समस्या ते लोक तिथे घेऊन येतील, मी तुम्हाला काही दिवसामध्ये त्या ठिकाणी तारीख देतो. फक्त काय झालंय, प्रशासनामध्ये नवीन केडरचे लोक आले ते अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करतात करतात. काही जुनी लोक त्यांच्या विचाराची किंवा माझा आज आक्षेप आहे की जे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती घेतलेत ते कामच करत नाही, ते फक्त बदनामी कशी करता येईल, काय कसं करता येईल. म्हणजे तुम्हाला खरं सांगायला नाही पाहिजे की परवाशी फोटो आमच्या कार्यकर्त्यांनी मला टाकला होता, त्यांच्या संबंधित लोकांनी अशा सूचना दिल्या की कचरा बाहेर नेऊन टाका, घरात टाकू नका, म्हणजे घरात डस्टबिन मध्ये टाकू नका, बाहेर नेऊन टाका. म्हणजे ती बदनामी झाली पाहिजे की काम बरोबर चालू नाही, प्रशासन असं आहे तसं आहे, असले सुद्धा प्रयोग चालू आहे. म्हणजे अत्यंत खालच्या लेवल लेवलला जाऊन त्या ठिकाणी प्रयोग चालू आहे. हे काही लोक स्वीकारणार नाही.
विट्यातल्या ड्रग प्रकरणामध्ये एल सी बीचा तपास चालू आहे, त्यावर तुम्ही समाधानकारक समाधान आहात समाधान?
आज त्यांना डिस्टर्ब करणार नाही, कारण ती तपासात रोज एक पाऊल त्या ठिकाणी पुढे टाकताय. पण मला असं वाटतंय खाजगी सावकारी बाबतीत सुद्धा आम्ही स्ट्रिक्ट धोरण धरा म्हणून सांगितलं, तो कुठल्याही पार्टीचा असो, खाजगी सावकाराच्या बाबतीत तर अत्यंत स्ट्रिक्ट सांगितले की तुम्हाला कुणाचीही कुणाचाही फोन आला, माझा जरी फोन आला तर ऐकू नका म्हणून सांगितलं.
खासगी सावकारीबाबत.
खाजगी सावकारीमध्ये काही लोक पिसतील, काही लोकांचा असू, तर सगळ्यांच्यापर्यंत मुलींच्या संरक्षणासाठी जेवढे जेवढे कॉलेज आहेत त्या सगळ्यांच्या वरती नजर ठेवण्याची जबाबदारी आम्ही काल पी I D वर आम्ही एकत्रित बसलो होतो, त्या सगळ्यांना जबाब सूचना दिली की अत्यंत कठोर कारवाई करून त्याच्यावरती मार्ग काढला पाहिजे.
म्हणजे विट्यात होणाऱ्या अंमली पदार्थांची हद्दपार होणार.
शंभर टक्के करावं लागेल ना, नाहीतर काय होईल, जर कोण घाबरून करणार नसेल तर मी घाबरणार तर अजिबात नाही. त्याच्यासाठी मी तुम्हाला मगाशी सांगितले, मला वाटेल ती किंमत मोजावं लागलं चालेल, पण अंमली पदार्थ, त्याचे व्यवसाय, त्याची तस्करी, तस्करी करणारे लोक हे सगळे या विटातून हद्दपार केले जातात.